पेण तालुक्यातील सोनखार गावातील खाडीमध्ये गाळ साचल्यामुळे सोनखार, काळेश्री, कळवे, उरणोली गावातील 700 ते 800 एकर भातशेतीचे नुकसान होणार असल्याने विभागातील शेतकऱ्यांनी सोनखार गावातील खाडीमधील गाळ काढण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष वैकुंठ पाटील यांच्याशी या संदर्भात संपर्क साधून चर्चा केली. पावसाळा तोंडावर आल्याने तातडीने सदर गावात जाऊन वैकुंठ पाटील यांनी पाहणी केली व शासनाच्या कोणत्याही निधीची वाट न पाहता त्यांनी स्वतः तातडीने गाळ काढण्यासाठी JCB व कामगार आणून गाळ उपसण्यास सुरुवात केली आहे. सोनखार गावातील सर्व शेतकऱ्यांनी स्वतःहून थोडीफार लोकवर्गणी गोळा करून हातभार लावला. यावेळी सोनखार, उरणोली, काळेश्री, कळवे गावातील ग्रामस्थ, शेतकरी व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शेतकऱ्यांनी वैकुंठ पाटील यांचे आभार मानले व ग्रामस्थांनी त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सन्मान केला.
हा, जे नालं साफ करण्याचं आज आम्ही सर्व शेतकऱ्यांनी श्रमदानाने वसुली केली आणि तसेच आम्हाला कमी पडली होते पैशांची आर्थिक मदत, तशी वैकुंठ शेटकडे आम्ही गेलो, 10-12 जण गेलो आणि वैकुंठ शेटनी सरळ हाताने आम्हाला मदत केली, त्याच्याबद्दल आभारी आहोत.
या सोनखार गावची अनेक वर्षाची समस्या की अशी परिस्थिती होती की या नाल्यातून पाणी जात नसल्यामुळं हजारो एकर जमीन ही वाया जायची आणि हे लक्षात ठेवून आम्ही वैकुंठदादांना विनंती केली की तुम्ही जर आम्हाला याच्यातून जर सहकार्य केलं तर ह्याच्यातून जर एक चांगलं काहीतरी निष्पन्न होईल. आणि त्या विनंतीला ताबडतोब मान देऊन वैकुंठ शेठने आम्हाला जी मदत केली तेव्हा त्यांचा गाव संपूर्ण यामुळे का होईल मध्ये आहे, संपूर्ण शेती जी पाण्याखाली जायची ती पाण्याखालून वाचणार आहे, शेतीचं उत्पन्न चांगलं येणार आहे. तेव्हा मी संपूर्ण गावाच्या वतीनं वैकुंठ शेठ पाटील यांचा मी आभार मानतो.
गावचे भगिनीचे सुपुत्र आणि आमदारांचे सुपुत्र वैकुंठ शेठ पाटील हे येऊन आम्हाला आमचे जे 2-3 वर्षे काय काम प्रलंबित राहिलेलं आहे पैशाच्या याच्यानं ते आज आम्हाला मदत करून पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं आणि ते पूर्ण होणार आहे असे मी हे करून माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आज या गावामध्ये मोठं मन करून माननीय श्री वैकुंठदादा पाटील यांनी आज मोलाचं सहकार्य या गावासाठी केलेलं आहे आणि प्रत्येक ते करतात. आज स्वखर्चाने आणि शेतकऱ्याच्या थोड्या खर्चाने हे आज गाळं उकळण्याचं काम म्हणजे ना जे शेतीचं पाणी आज 700-800 एकर शेती जी पाण्याखाली जातो ते वाचवण्याचं काम वैकुंठदादा पाटील यांच्या माध्यमातून आज होत आहे. आणि यासाठी सर्व आमचे ग्रामस्थ आणि इथले शेतकरी सर्व बंधू यांना एक शुभेच्छा देऊन पुढचं काम चांगल्या रीतीने पार पाडावं हीच आमची सर्व देवापुढे इच्छा आहे. आणि सर्व लोकांचं शेती भरभराटीस यावं हीच देवापुढे आम्ही प्रार्थना करून सर्वांचं मी स्वागत करतो आणि दोन माझे शब्द संपवतो.
Janoday करता विनायक पाटील, पेण.